श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि खूप दिवसांनी मी साडी नेसलेली होती, त्यामुळे काहीतरी जरा वेगळं वाटत होतं, म्हणून थोडंसं आरशामध्ये बघून माझं मीच शूटिंग करत आहे बघा. पण व्यवस्थित ते येईना, कारण की मोबाईलला बॅक कॅमेऱ्याला कसं आहे लाईटचं ऑप्शन आहे, मग तो बंद केला आणि मग परत शूटिंग केलं. आणि त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशीचा आहे. आज Dev Puja करायची आहे, कारण गेले चार ते पाच दिवस झाला आपली Dev Puja नाही आहे, त्यामुळे आज Dev Puja करूया म्हटलं. मग जरा सात्यासरा वगैरे सगळे देव जरा घासून घेणार होते. पितांबरी तर सपलेली आहे, मग आता काय करायचं म्हटलं, चिंच होती, चिंच पण खूप वाळलेली होती, म्हणून भरपूर असं मीठ घातलं, कोमट पाणी घातलं आणि थोडा वेळ भिजत ठेवली चिंच. आणि सात्यासरा बघू शकता मी चिंचेने घासलेले आहेत, <clears throat> तरी पण बऱ्या प्रमाणात निघलेले आहेत. खूपच अशा म्हणजे काळपट झालेल्या होत्या खरं, तरीसुद्धा म्हणजे व्यवस्थित क्लीन झालेले आहेत. मग मी काय केलं, सगळेच देव घासले, कारण देव स्वच्छ असले तर बरं वाटतं बघा. आणि कसं असतं बघा, पितळेच्या भांड्यापेक्षा तांब्याचे भांडे खूप चांगली निघतात, चिंचनं किंवा लिंबवानं पटणं निघतात आणि एकदम क्लीनसुद्धा होतात. दोघांनी मिळून आम्ही Dev Puja केलेली आहे. आणि जे प्लेन देव असतात ते व्यवस्थित निघतात, पण ज्यांच्यावर डिझाईन आहे बघा ते देव थोडे म्हणजे निघत नाहीत लवकर, कारण त्या डिझाईनमध्ये काय होतं तर अशी कोणतीही म्हणजे धूर वगैरे असतो बघा आपला उदबत्तीचा, किंवा आपण जी वात लावतो देवाऱ्यात ती वातीचं तेलकट असं जाऊन बसतं. आणि लक्ष्मी तेवढी मी काय केलेली आहे, चांदीची कोलगेटनं घासलेली आहे. आणि अशा पद्धतीने आजची Dev Puja आपली झालेली आहे. घरामध्ये Dev Puja नसली की अजिबात चांगलं वाटत नाही, पण Dev Puja केली की खूप छान वाटतं. आणि देव घासल्यावर तर देवांचा चेहरा किती छान दिसतो बघा, देवघराकडे बघतच बसावं वाटतं.
श्री स्वामी समर्थ. शुभ
सोमवार सर्वांना आणि शुभ सकाळ. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. वेणी वगैरे अजून काही घातली नाही, सडा रांगोळी वगैरे झाल्या आणि चार पाच दिवसानंतर आज देव पूजलेले आहेत. देव सगळे घासले त्यामुळे वेळ झाला. भांडी झाल्यात आत्ता घासून.
बाकीची कामं अजून आहेत. आणि ऊन बघू शकता तुम्ही, दहा वाजता असं ऊन पडलेलं आहे. आणि पितांबरी संपलेली त्यामुळे चिंचनं गुळ चिंचनं देव सगळे घासलेले आहेत. चिंच आणि मीठ, तुम्ही दहीसुद्धा घातला तरी चालतं, पण चिंच बघा त्यामध्ये ते चिचुके असतात ती होती, तर चिचुके काढून त्याची पेस्ट बनवून त्यानं घासला तर तुम्हाला सोपं पडणार. चिचुके असले कसं होतं, घासायला थोडं दमवतं, ते काढायचं त्यातले चिचुके आणि मिक्सरला ते फिरवून घ्यायची चिंच आणि त्याची पेस्ट बनवायची. आणि थोडंसं कोमट पाणी, मोठं मीठ किंवा आपलं जे रोजचं वापरातलं मीठ असतं ते वापरलं तरी सुद्धा चालतं. मी मोठं मीठ घातलेलं आणि थोडंसं दही घालून तुम्ही घासला की छान निघतं. पण धुवायचं ते लगेच हे करायचं, पुसायचं स्वच्छ, नाहीतर देवांच्यावर परत डाग पडतात बघा. मग डाग पडले की आणि जरा ते म्हणजे कसं तर दिसतं, म्हणजे चांगलं दिसायचं ते उलट आणि जरा घाण दिसते. त्यापेक्षा कसं करायचं, स्वच्छ पुसून घ्यायचं. स्त्रीनं चिंचा भरपूर आणलेल्या होत्या, मग त्याचा उपयोग खूप दिवस झाले त्या चिंचा फ्रीजला होत्या, मग त्याचा उपयोग म्हणला आपण आता ते देव वगैरे घासण्यासाठी करूया, कारण जास्त दिवस झालं तरी पण काय मग ते बरं वाटत नाही, सोकल्यात पूर्ण चिंचा त्या. मग पाण्यात भिजवले की जरा व्यवस्थित होतात. कोमट पाणी, मीठ आणि ते घालून मी केलं, दही काय नव्हतं. अशा पद्धतीने Dev Puja झालेल्या. सोमवार आहे, शाबू करायचे आहेत, कपडे धुवायचे आहेत अजून. आता कपडे धुणार, शाबू करणार, शाबू खाऊन मगच आपण दुकानात जायचं आहे. चला पुढच्या कामांना सुरुवात करूया. जवळजवळ मला वाटते दहा वाजलेले आहेत आत्ता. ज्यांच्याकडे कपडे धुवायची मशीन आहे त्यांचं एक नंबर काम आहे बघा, तापच नाही. एक एकदा वाटतं ते मशीन असलेलं बरं, कपडे निघत नाहीत पण असलेलं बरं वाटते. कधी तर सुट्टी तर मिळेल कपडे धुवायला, नाही तर रोज कपडे भांडी हे आहेच आपल्याला. कुठं पण जावा, गावाला जरी कुठल्या गेला तरी पण काय सुट्टी नाही. ज्यांच्याकडे मशीन वगैरे असतील कपडे धुवायचे त्यांना बरं आहे बघा. लावलं एकदा मशीनला की काम झालं. आता मी शाबू बनवत आहे आणि गरम बघू शकता तुम्ही किती व्हायला लागले, खूप गरम व्हायला आलेलं आहे. या गरमीनं तर कसं व्हायला लागलं, कामं पण सुचणार आणि झोप पण होत नाही. झोपेचं तर कसं होतं, रात्री तर अजिबात झोप लागत नाही. आणि मग सकाळी काय होते, सकाळी जरा हवा गार सुटली जाते आणि मग त्यावेळी झोपायला बरं वाटतं, उठू वाटत नाही. मग सात वाजले की पुढची सगळी कामं थांबतात, मग असं व्हायला लागलेलं आहे, त्यामुळे काही खरं नाही. शेंगदाणा भाजून घेत आहे मी शाबूसाठी. आज शाबूला बटाटे वगैरे काही नाही आहेत, साधी हिरवी मिरची घालणार आणि फोडणी मारणार आहे. कसं असेल तसं, हे नाही ते नाही म्हणून काय थांबायचं नाही, जे आहे ते घालायचं आणि बनवायचं.
शाबूला थोडे बटाटे असला असले की जरा छान टेस्ट येते. आणि श्रीला आमच्या बटाटे लागतात शाबूमध्ये मेन म्हणजे. शेंगदाणे मात्र चांगलं भाजून घ्यायचं शाबूला. चला शाबू बनवते. सगळ्यात आधी शेंगदाणे बारीक करून घ्यायला पाहिजे, कारण आज सोमवार आहे, लाईटचा काय पत्त्या नाही कधी जाईल. आणि शाबूला जरासं शेंगदाणे मला मोठे आवडतात शेंग शाबू घातलेले, पण श्रीला मिक्सरला जे बारीक करतो आपण ते शेंगदाणे आवडतात, म्हणून आधी शेंगदाणे बारीक करून घेते. आणि जपमाळ कशी पकडायची हे दाखवणार आहे मी. उन्हाळा चालू झाल्यामुळे मुलं कशी खेळतात बघा उन्हात, त्यांना ऊन वगैरे काय नाही. जपमाळ कशी पकडायची, आज मी एक माळ जप केला ओम नमः शिवाय, कारण आपल्या मनात काय येईल ते केलेलं बरं. आज Dev Puja करताना म्हणजे असं वाटलं की ओम नमः शिवायचा एक माळ जप करावा, त्यामुळे तो केला. तुम्हाला दाखवते मी जपमाळ कशी पकडायची आहे ते. आधी शाबू करून घेते. आणि त्यानंतर आज खिचडी म्हणजे शाबू बनवायची होती, तर शाबू मी रात्रीच भिजत घातलेली होती आणि यांना पण सुट्टी होती, तर सगळ्यांसाठी शाबूच मी बनवलेले आहे. रात्रीचा भात आणि थोडीशी भाजी शिल्लक होती ते आणि थोडे शाबू खातील म्हणून म्हटलं अर्धा किलो शाबू मी भिजत घातलेली होती. तर शाबू चांगली आपली भिजलेली आहे बघा. शाबू भिजत घालत असताना बरोबर शाबूच्या अंगाबरोबर पाणी ठेवायचं, जास्त पाणी ठेवायचं नाही. आणि दोन वेळा शाबू स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे शाबू आपली खूप छान होते. त्यानंतर कढईमध्ये दोन अडीच पळी तेल घातलेलं आहे. बटाटे नव्हते माझ्याकडे, तुमच्याकडे बटाटे असला तर घालू शकता. त्यानंतर हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत तेल कडल्यानंतर. एक एक जण जिरं पण घालतात तेल कडल्यानंतर. आणि त्यानंतर जे आपण शाबू भिजवलेली होती त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, साखर आणि मीठ घातलेलं आहे. आणि ते सगळं मग मी कडलेल्या त्या तेलाच्या ह्याच्यात ओतलेलं आहे. आणि चांगलं शाबूचा कलर चांगला बदलूसपर्यंत आपण मोठ्या गॅसवर भाजून घ्यायचं आहे बघा. खरं हलवायचं आहे, नाही हलवला तर मग शाबू खाली लागू शकते. खरं जेवढी चांगली तुम्ही शाबू भाजाल तेवढी शाबू आपली चवीला लागते. नक्की करून बघा. आता शाबू वगैरे झालेले आहे, बारा साडेबारा वाजलेले आहेत. देवाला निवद दाखवते आणि आम्ही सर्वजण खाऊन घेतो. सर्वांनी यायचं आहे शाबू खायला. चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ छोटासा होता, कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट प्लीज करत जावा. तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.